कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप करावा ज्यांच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत पदाचे उमेदवार बनसोडे ताई सर्व अधिकृत उमेदवार व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू भगिनी पत्रकार मित्र उपस्थित बंधून खरं म्हणजे खूप सुंदर अशा प्रकारची ही सभा आहे आणि आपण आमच्या सर्व मित्रांचं आपण अतिशय चांगली भाषणं आपण या ठिकाणी ऐकल्यात सुरुवातीला आमचे शिवाजीराव मानेसाहेब बोलले नंतर आमचे कराडप्पा बोलले अभिमन्यूजींनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या संबंधी त्यांनी बोलले बोलले आणि त्यानंतर पाटील साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं खरं म्हणजे प्रचार सभा म्हणल्यानंतर ह्याला खूप मोठं महत्व आहे आपण ज्या वेळेला कुठल्याही सभेमध्ये भाग घेतो सभेमध्ये जातो बोलतो भेटतो अनेक कार्यक्रमामधून सुद्धा आपण भेटण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो परंतु ज्या वेळेला सभेमध्ये आपण प्रचार सभेमध्ये आणि विशेष करून निवडणुकीच्या सभेमध्ये आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो आणि निवडणुका म्हणल्यानंतर लोकशाहीमध्ये त्याला खूप मोठं महत्व आहे आणि आपण निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांचं सहभाग आणि सहकार्य सुद्धा कसं आपल्याला घेता येईल या संबंधीचा सुद्धा प्रयत्न आपला सातत्यानं असतो आणि म्हणून आपण ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला आपण अनेक चांगले विचार मुद्दे आणि जिथं आपल्याला लो लोकांना संधी दिली काम करण्याची त्या ठिकाणी लोकांसमोर लेखाजोगा मांडण्याचा प्रयत्न आपण करतो कि बो आम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकलो तुम्ही आम्हाला निवडून दिलात तुम्ही आम्हाला संधी दिलात आणि मग निवडून दिल्यानंतर संधी दिल्यानंतर आपण काय करू शकलो हे सांगण्याचं मुख्य व्यासपीठ जर कुठलं असेल तर मला वाटतं ही प्रचाराची सभा आणि म्हणून आम्ही आमची भाषणं सगळी आपण ऐकलात आमचे कराडप्पा काय बोलले संभाजीराव काय बोलले अभिमन्यूजींनी काय बोललं बोलले हे सगळं आपण ऐकलं आम्ही सांगितलं ला, आम्ही लातूरकरांच्यासाठी काय केलं ग्रामीण लातूरसाठी आम्ही काय करू शकलो उदगीरसाठी आम्ही काय करू शकलो निलंग्यासाठी आम्ही काय करू शकलो आणि औष्यासाठी सुद्धा आम्ही काय करू शकलो आणि आम्ही काय करू शकणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सातत्याने केला आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थानं प्रचाराची सभा याला आपल्याला म्हणावं लागेल आणि आम्ही ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्या त्या वेळेला एक चांगले विचार चांगले उमेदवार सामाजिक समतोलपणा विकासाची भाषा या सगळ्या गोष्टीला एकत्र करून आपण निवडणुकीला सामोरं जातो मी आज अभिमानानं आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो जिल्हा अध्यक्ष नात्यानं की काल आम्ही पहिली सभा आमची उदगीरला झाली अतिशय चांगली सभा एक दुर्दैवी घटना घडली होती म्हणून एक दोन तास उशीर झाला आणि म्हणून त्या सभेमध्ये ज्या वेळेला आम्ही गेलो उदगीर हे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका एक क्लासची नगरपालिका आणि शहरामध्ये आतापर्यंत खूप काही चांगल्या गोष्टी चांगलं काम विकासाचं काम त्या ठिकाणी करू शकलो म्हणून आमच्या सगळ्या मित्रांनी लोकांना हीच विनंती केली की आता आपण जे मत देणार आहात जे आम्हाला सहकार्य करणार आहात ते आमच्या या कामाला विचाराला विकासाला आपण मतदान करावं हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही उदगीरमध्ये त्या ठिकाणी केला उदगीरमध्ये आम्ही कुणाला उमेदवारी दिली एक अतिशय चांगलं सुज्ञ अशा प्रकारची आमच्या वगिणी हुडे आ, स्वाती हुडे आणि ते स्वाती हुडे हे लिंगा समाजातून येतात आणि म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली समाज म्हणून नाही ती कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे हे अशा प्रकारचं एक चांगली उमेदवारी आम्ही त्या उदगीर याच्यामध्ये आम्ही दिलं त्याच्यानंतर आम्ही अहमदपूरला गेलो आणि आम्ही अहमदपूरला ज्यावेळेला आमची सभा झाली मला वाटतं ती सभा जवळपास तीन तास वेळ झाली तीन तास तब्बल तीन तासाची वेळ पण तरी सुद्धा या सभागरामध्ये मोठी चांगली उपस्थिती होती आमच्या भगिणी होत्या माता भगिणी आमचे सर्व बांधव ही सगळी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती आणि आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अहमदपूरला एक चांगला उमेदवार तो ऍडव्होकेट आहे उच्च विद्या विभूषित आहे तोही मला वाटतं लिंगा समाजातून येतो म्हणजे त्या ठिकाणी उमेदवारी देताना आम्ही कधी त्याची जात धर्म पंत पाहिलं जो कार्यकर्ता आहे जो काम करणार आहे त्याला आम्ही कस मदत करता येईल या संबंधीचाच प्रयत्न केला त्याच्यानंतर आम्ही रेणापूरला आलो रेणापूरला तरी अपा किती उशीर झाला दहा वाजले दहा आणि दहा वाजता सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक उपस्थित होते म्हणून मी आपाकडे बघत राहिलो आपा ह्याच्यामुळे तर निवडून आले की आपण दहा वाजता आलेला असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित आहेत मला राहून राहून वाटत होतं की एवढ्या मोठ्या बलाढ्य निवडणूक जिंकली महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला काय होऊ शकतं हे दाखवलं आणि म्हणून ज्या ठिकाणी मलाही जाण्यासाठी मला फार उत्सुकता होती की नेमकं बघावं आणि आम्ही गेल्यानंतर तिथल्या लोकांचं प्रेम तिथल्या लोकांचं सगळं कामाची पद्धत हे सगळं पाहिल्यावर आम्ही सुद्धा भारावून गेलो आणि आम्ही तिथं उमेदवारी अकनगिरेना दिली पूर्वी आम्ही अभिषेक अकनगिरीला उमेदवारी दिली होती तो मुलगा अतिशय ऍक्टिव्ह कामाची पद्धत खूप मोठं चांगलं माणूस त्याला आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी दिली आम्ही दिली म्हणजे पक्षानं दिली एक ओबीसी समाजातून बर समाजा तो आहे बरोबर आहे का परिसाहेब एक ओबीसी समाजातो आणि आम्ही अशा पद्धतीनं आज इथं आम्ही ताईचं भाषण ऐकत होतो त्यांच्या वडिलांची माझा सुद्धा परिचय आहे आणि म्हणून एक अतिशय विद्याविभूषित महिला जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे स्वप्न आहे की तेहतीस टक्के ऐवजी पन्नास टक्के व्हावं आणि सगळ्या सभागृहामध्ये आमच्या माता भगिनी दिसल्या पाहिजेत हे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्ही आहे ना या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिली आणि तेही ओबीसी मधून येत आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं आणि आता इथून निलंग्याला जाणार आहोत निलंग्याला आम्ही उमेदवारी संजीव हलगरकर हे मराठा समाजातून येत आहे आणि म्हणून अशा प्रकारचं सामाजिक समतोल ज्याला आपण म्हणतो तो साधण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला एकीकडं विकास एकीकडं सामाजिक समतोलपणा एकीकडं सर्वांना बरोबर वर घेऊन जाण्याची भाषा आत्ताच आमच्या मित्रांनी म्हणल्याप्रमाणे सबका विकास सबका साथ अशा प्रकारचं धोरण या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही नेहमीच निवडणुकीला सामोरं जात आहोत गेलेले आहोत आणि उद्या भविष्यात सुद्धा अशाच विचारांना निवडणुकीला सामोरं जाऊ या प्रकारचं विनंती मी आपल्याला ठिकाणी करणार आहे आणि म्हणून एवढा विकास खरं म्हणजे या लातूर जिल्ह्यामध्ये आज विकासाची गंगा वाहते संपूर्ण विकासामध्ये विकास खरं म्हणजे इथं बोललं गेलं पाया मी घातलं आणि कळस पवार साहेबांनी चढवलं खरं ते आणि तुम्ही लोक खूप हुशार आहात माझे विकास पाहून तुम्हाला वाटलं माझ्यापेक्षा हिनी जास्त करतील म्हणून ह्यांना निवडून दिला बरोबर आहे का ह्या लोकांना वाटलं आता बसवराज पाटलांनी तर खूप केलंय मला वाटतं पवार साहेब ह्याच्यापेक्षा जास्त करतील म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिला आणि म्हणून अशा प्रकारचं विकासाला मत देणारी आपण सगळी मंडळी आहोत आपल्याला विकास पाहिजे आपल्याला कोण जवळचा आहे कोण लांबचा आहे कोण शेजारचा आहे कोण कसा आहे हे न पाहता आपल्याला जो विकास आहे जो विकास करू शकतात ज्याच्यामध्ये क्षमता आहे जी माणसं खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकतात अशा लोकांना आपण नेहमीच निवडलंय मदत केलंय सहकार्य केलंय आणि म्हणून आमची या ठिकाणी मनापासूनची विनंती आपल्याला राहणार आहे औसा हे शहर काय होतं मी आमदार होण्याच्या अगोदर हे आपल्या सर्वांनी पाहिलंय मी सांगण्याची गरज नाही किती मोठा अनुशेष होता बॅकलॉग किती मोठा होता पाहिलंय सगळ्यांनी पाहिलंय याचा चेहरा मोहरा बदलण्याचा काम आम्ही आणि अभिमन्यू पवार साहेबांनी केलं चेहरा मोहरा मी नेहमी आपल्या निवडणुकी सांगत होतो तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला तुम्ही मला निवडून द्याल त्यावेळेला हा मत मद, या मतदारसंघाचा परिचय आम्ही महाराष्ट्राला करून दिल्याशिवाय राहणार नाही हे मी सांगत आहे हो। बर आणि आता तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त परिचय महाराष्ट्राला करून दिला काय पाटील बरोबर आहे की नाही आणि म्हणून ही निवडणूक इतकी महत्वाची कोण काय बोलतय याच्याकडे लक्ष देऊ नका कोण काय केलंय आणि करतायत याच्याकडे लक्ष द्या आणि कोण करणाऱ्यापैकी आहेत याच्याकडे लक्ष द्या निवडणुका म्हणल्यानंतर कोण कुठंतरी आपल्या सस्यदेव विद्युला स्मरून या सगळ्या गोष्टी तपासून आपल्याला मतदान करण्याची गरज आहे किंवा मस्त फक्त जर जातीच्या धर्माच्या कुणाचं तरी माझं जमत नाही तुझं जमत नाही मला डावललं तुला ठेवलं त्याला गेटले मला ठेवले अशा काही गोष्टी विचार करून जर आपण मतदान केलं तर मला वाटतं ती फार मोठी हानी आहे न भरून येणारी हानी आहे आणि म्हणून या गोष्टीला एवढं गांभीर्यानं आपण घ्यावं आणि औसेकर हे अतिशय सुज्ञ आहेत याची मला खात्री आहे आणि म्हणून हे अवशाच या पुढील काळामध्ये सुद्धा एक विकास करण्यासाठी म्हणून या शहराचं नाव लौकिक करण्यासाठी म्हणून आणि या शहराला हो मी सांगितलं ना ते म्हणतात आम्ही सगळ्यांना घेतलं म्हणून त्यातल्या त्या सुनील मिटकरीला घेऊन तर लई चांगलं काम केलं <laughs> ते सुनील मिटकरीला मला घेता आलं नाही ते तुम्ही घेतला ते भारत आणि म्हणून सुनील मिटकरी हा विनोदाचा भाग सोडून द्या परंतु मिटकरी सुनील मिटकरी हे कामाचे कार्यकर्ते आमची सगळीच माणसं सगळ्या व्यासपीठावर म्हणजे वेळ कमी असल्यामुळे मी नाव घेऊ शकलो नाही कारण आमच्या सगळ्या मित्रांनी त्या सगळ्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून मी नाव घेऊ शकलो नाही परंतु सगळीच माणसं कर्तबगार माणसं आहेत चांगली माणसं आहेत विचारवंत आहेत आणि याच्या हातून सातत्यानं सामाजिक काम हे नेहमीच घडत आलेलं आहे आणि म्हणून अशा लोकांना संधी देणं हे सुद्धा महत्वाचं आहे आणि म्हणून सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संधी दिली गेलेली आहे ते सगळे मिळून ही नगरपालिका आज आपल्याला माहिती आहे की या राज्यामध्ये एकीकडं एक एक शहरीकरण आणि एकीकडं एक ग्रामीण असे दोन भाग आहेत या दोन भागामध्ये पूर्वी काय परिस्थिती होती की ग्रामीण भाग हा मोठा होता शहरीकरण कमी होता परंतु शहरामध्ये नागरिक सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये दिल्यामुळं आज शहरीकरण वाढत चाललंय एकावन्न टक्क्यावर आपण आलो आहे शहर सगळे शहर झपाट्यानं वाढत चालत आहेत आणि म्हणून या नगरपालिकेला खूप मोठं महत्त्व आहे आणि इथं चांगली माणसं निवडून देणं ही सुद्धा काळाची गरज आहे ते आपण करावं आणि अभिमन्यू पवार साहेबांचा हात बळकट करावेत नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाला साथ द्यावी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज